श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मिथुन राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जानेवारी हा नवीन वर्षातील प्रथम महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्हाला कोणत्या संधी उपलब्ध होतील, कोणत्या बाबतीमध्ये विशिष्ट काळजी घ्यायची आहे, चिडचिड कमी करायची आहे, या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने आणि अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीला समजून घेणार आहोत लग्नस्थानाची स्थिती काय आहे. लग्नस्थान हे आपलं व्यक्तिमत्व दर्शवतं, आत्मविश्वास दर्शवतं, कामातील एकाग्रता दर्शवतं आणि त्याचबरोबर कामामधील एकसंगता राहील का या पण गोष्टी आपण लग्नस्थानावरनं पाहत असतो. लग्नस्थानाचे अधिपती बुधदेव, ज्यांचं गोचर षष्ठातनं होत आहे. सहावं घर हे रिपुस्थान आहे. बुधदेव हे शनिदेवांचे परममित्र आहेत, परंतु षष्ठातनं जेव्हा बुधदेव जातात त्यावेळेस स्वतःच्या आरोग्याबाबतीमध्ये तुम्हाला थोडंसं उद्विग्न करतात, काय होईल कसं होईल किंवा अनेक विचारांमध्ये तुम्हाला त्रस्त करतात. त्याचबरोबर थोडीशी तुमची मानसिक स्थिती सुद्धा डळमळीत करतात. रागावरचं नियंत्रण सुटणं, एखाद्याला आपल्याकडनं चुकून अपशब्द जाणं असे पण प्रसंग उद्भवतात. त्याचबरोबर कुठलंही काम करायला गेल्यास त्या कामाची सुरुवात अगदी उत्तम होते, परंतु त्याचा शेवट तुम्हाला साधता येत नाही, असे पण काहींचे प्रश्न आहेत. आणि हे होण्याचं कारण म्हणजे षष्ठ स्थानातील बुधदेव. ही परिस्थिती बदलणार आहे. तुम्हाला फक्त 4 जानेवारी पर्यंत तुमच्या क्रोधावरती नियंत्रण आणायचंय. रागावरचं नियंत्रण तुम्हाला कसं आणता येईल याकडे जर लक्ष दिलात तर नक्कीच तुम्ही यातनं बाहेर पडू शकणार आहात. या संपूर्ण जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहेत. पहिली म्हणजे मेडिटेशन करणं, एकाग्र मन करून घेणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणालाही आपल्याकडनं अपशब्द जाणार नाही या गोष्टीची काळजी घेणं. याचं कारण सांगते काय आहे, मंगळ देवांचं गोचर हे वक्र स्वरूपामध्ये मिथुन राशीमधनं सुरू होत आहे. हे गोचर कधी होईल तर 21 जानेवारीपासून होणार आहे. 21 जानेवारी नंतर पूर्ण तुमच्या स्वभावामध्ये परिवर्तन घडेल, चिडचिड वाढू शकते, उद्विग्नता वाढू शकते, आग्रह करणं, प्रत्येक गोष्ट मनासारखी व्हावी यासाठी तुमचं मन आग्रह करणं, अशा काहीशा प्रसंगातनं तुम्हाला जावं लागणार आहे. मग या महिन्याच्या किमान 4 तारखेपासून 21 तारखेपर्यंत तुमच्याकडनं जास्तीत जास्त उपासना, मेडिटेशन या गोष्टी केल्या गेल्या तर नक्कीच राहिलेल्या उर्वरित महिन्यातील जे 10 दिवस आहेत तो तुमच्यासाठी आनंदित जाऊ शकतात. म्हणून सांगितलं की मेडिटेशन करणं आवश्यक आहे. याचबरोबर षष्ठातनं जेव्हा बुधदेव गोचर करतात किंवा सप्तमातनं गोचर करतात तर केंद्रस्थान आणि रिपुस्थान या दोन्ही स्थानातनं जेव्हा बुधाचं गोचर होतं, लग्नेशाचं गोचर होतं, त्यावेळेस तुमचा स्वभाव थोडासा एकेकोर सुद्धा होतो. त्यामुळे लक्ष द्यायचं आहे. स्थानाकडे जाऊयात. धनस्थान तुम्हाला आर्थिक व्यवहार दर्शवतं, कुटुंबाचं सौख्य दर्शवतं, धन, वाणी, नेत्र, पैसा, आपण सगळ्या गोष्टी धनस्थानावरनं पाहतो. दुसऱ्या घरामध्ये असणारी कर्क रास आणि त्या ठिकाणी मंगळदेवांची उपस्थिती आहे 21 जानेवारीपर्यंत. म्हणजेच मंगळदेव हे काय करतात, क्रोधाला आमंत्रण देतात. कुटुंब सौख्य ज्यावेळेस बघितलं जातं त्यावेळेस कुटुंबातील प्रत्येक व्यक्तींसोबत जुळवून घेण्याचे योग पाहिले जातात. आणि या दृष्टीने जर विचार केला तर थोडासा मनामध्ये राग, संताप व्यक्त करणारी परिस्थिती निर्माण करून देण्यासाठी 21 तारखेपर्यंत मंगळदेवांची उपस्थिती धनात्न आहे, म्हणून तर काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर ज्यांना नेत्रविकार आहेत, डोळे, कान या संदर्भातील आजार आहेत, त्यांनी सुद्धा लक्ष द्यायचं आहे, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. कारण मंगळदेव धनात येतात त्यावेळेस थोडंसं त्या संदर्भातील नेत्रचिकित्सा किंवा कर्णचिकित्सा करण्यासाठी तुम्हाला डॉक्टरांची भेट घ्यावी लागणं ह्या काही गोष्टी घडवतात, तर तुम्ही त्या संदर्भातले सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता या महिन्यात आहे. त्याचबरोबर तृतीय स्थानाकडे जाऊया. तिसरं घर भावंडांच्या सौख्याचं आहे, प्रवासाचं आहे. त्याचबरोबर सहलीतनं, पर्यटनातनं आनंद देणारं तिसरं घर असतं. तुम्हाला तृतीय स्थानामध्ये असणारी सिंह रास, रविदेवतेची रास, रविदेवतेचं गोचर सप्तम भावातनं केंद्रातनं होत आहे 14 जानेवारीपर्यंत. तदनंतर रविदेव तुमच्या अष्टम स्थानातनं मकरेतनं गोचर करतील. म्हणजेच हा महिना तुम्हाला प्रसिद्धीचा पण आहे, कार्यामध्ये उत्साह निर्माण करून देणारा आहे, त्याचबरोबर जोडीदारासमवेत पर्यटनाचे योग घडून येणारा सुद्धा आहे. म्हणजे संमिश्र परंतु व्यस्त करणारा असा हा महिना म्हणता येईल. त्याचबरोबर तृतीय स्थानावर आपण भावंडांचं सौख्य पाहतो, भावंडांची भेट होणं यासाठी सुद्धा उत्तम स्थिती या महिन्यात दर्शवत आहे. राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथं घर हे वाहन वास्तू सौख्याचं आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये वास्तूचं कार्य करून घ्यायचं आहे. वास्तूमध्ये एखादी नवीन काहीतरी वस्तू आणायची आहे, खरेदीकडे कल आहे तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. वाहन वास्तू आपण रोज खरेदी करत नाही, मान्य आहे, परंतु वास्तू ज्यांना घ्यायची आहे त्यांच्यासाठीचं ग्रहमान पण कसं आहे हे पण पाहूयात. खरेदी करायचंय, वास्तू खरेदी करायचंय तर तुमच्यासाठीचं ग्रहमान या महिन्यामध्ये संमिश्र आहे. थोडेसे प्रयत्न वाढवावे लागतील म्हणजे तुमचं काम नक्कीच पूर्ण होऊ शकतं. याचबरोबर सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना अगदी उत्तम आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर पंचमस्थानाचे अधिपती शुक्रदेव ज्यांचं गोचर भाग्यात नव्हतं, त्यामुळे प्रणयाचे शुभ संकेत या महिनाभर राहतील. तुम्हाला एकमेकांच्या भेटीगाठी होणं, एकमेकांच्या करिअर बाबतीमध्ये विचारणा होणं, डिस्कस होणं, या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हरित्या तुम्हाला या महिन्यात करता येऊ शकणार आहेत. त्याचबरोबर पंचमस्थानावर आपण शिक्षण पाहतो. शिक्षणाची जिद्द निर्माण करून देण्यासाठी शुक्र आणि शनीची एकत्रित युती भाग्यात न होणं म्हणजे पर्वणी म्हणता येईल. तुम्ही जर शिक्षक वृंद आहात तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम कालावधी आहे नेम फेमच्या बाबतीमध्ये. त्याचबरोबर तुम्हाला तुमचं कार्य केलंय तर त्या कार्यांचा, त्या गुणांचा वाव मिळणं आणि त्याच्यातनं तुम्हाला प्रसिद्धी मिळणं असे शुभ संकेत या संपूर्ण महिनाभर आहेत. तुम्हाला शिक्षण घेण्यासाठी परदेशात, परराज्यात जायचंय तर त्यासाठी सुद्धा शुभ संकेत या संपूर्ण महिनाभर आहेत. प्रयत्न करा, यश येऊ शकतं. कारण याचं सांगते, व्ययस्थानात जेव्हा गुरुदेव गोचर करतात त्यावेळेस परदेशात, परराज्यात जाण्याची संधी वारंवार निर्माण करतात किंवा शिक्षणासाठी जायचंय तर तुम्हाला त्यासाठी प्रयत्न केला तर त्या प्रयत्नांना यश सुद्धा देतात. त्यामुळे नक्की प्रयत्न तुम्ही या महिन्यात करू शकता. MBBS करत आहात, MS करत आहात, मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण सुरू केलेलं, तुमच्यासाठी हा संपूर्ण महिन्यामधील 21 तारखेपर्यंतचा कालावधी विशेष म्हणता येईल, उत्तम म्हणता येईल. तदनंतर मात्र थोडीशी अभ्यासाची जोड किंवा एकाग्रता वाढवण्याची गरज भासू शकते. संतती योग हा तुमच्या दोघांच्याही पत्रिकेनुसार पाहिला जातो, स्त्री पुरुष दोघांच्याही पत्रिकेनुसार पाहिला जातो आणि त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली पाहणं फार महत्वाचं ठरतं. पण संतती सौख्य कसं आहे हे पाहू शकतो, म्हणजे तुम्हाला जे संतान आहे त्याच्याकडनं तुम्हाला सौख्य कसं मिळेल हे आपण पंचम स्थानावर नक्कीच पाहू शकतो राशी कुंडलीनुसार. आणि शुक्रदेवांची रास आहे आणि शुक्रदेवांची उपस्थिती शनिदेवांसोबत भाग्यात नाही, त्यामुळे तुमच्या संततीकडनं एखादी शुभ वार्ता करणी पडणं, त्यांच्या करिअर संदर्भात किंवा नोकरी संदर्भात, उद्योग व्यवसाय संदर्भात एखादी शुभ वार्ता तुमच्या करणी पडणं आणि त्यातनं तुम्हाला आनंद प्राप्त करून घेणं असे शुभ संकेत या महिन्यात आहेत. शुगर, बीपी, थायरॉइड सारख्या तक्रारी असतील तर त्याच्यामध्ये थोडीशी वाढ होणं, तर या गोष्टी होऊ शकतात 4 जानेवारीपर्यंत. तदनंतर मात्र तो त्रास कमी होऊ शकतो. बुधदेवांची उपस्थिती त्यानंतर सप्तमातनं होईल, त्यामुळे तुम्हाला थोडासा तो त्रास कमी झालेला दिसून येईल. पण 4 जानेवारीपर्यंत तब्येतीची विशिष्ट काळजी घेण्याची आवश्यकता आहे. राशी कुंडलीतील सप्तम स्थानाकडे जाऊयात. सातवं घर हे जोडदाराच्या सौख्याचं आणि भागीदारी व्यवसायाचं आहे. तुम्हाला एखादा पार्टनरशिपमध्ये बिझनेस सुरू करायचा आहे, नक्की करू शकता. या महिन्यामध्ये बुधदेव सप्तमात येतात त्यावेळेस चलन प्राप्त होतं, म्हणजेच तुम्हाला व्यवसायासाठी लागणारं भांडवल उभं राहतं आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय नक्कीच सुरू करू शकता. म्हणजेच लोन जर तुम्हाला करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न या महिन्यात नक्कीच करू शकता, मिळू शकता आणि तुमचा व्यवसाय सेट होऊ शकतो. सप्तम स्थान जोडदाराच्या सौख्याचं आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये वाद, संवादामध्ये प्रतिवाद होतोय, या सगळ्या गोष्टीतून तुम्ही जाताय. कारण सांगते, कारण तुमच्या राशी कुंडलीतील सप्तम स्थानाचे अधिपती गुरुदेव यांचं गोचर व्ययात नव्हतंय. जोपर्यंत गुरुदेव व्ययात आहे तोपर्यंत तुम्हाला तुमच्या जोडदाराची साथ सोबत फार मोठ्या प्रमाणात प्राप्त होत नाही किंवा चिडचिड होते, काही अंशी त्यांच्यासोबत विचारांची देवाणघेवाण करताना नक्कीच तफावत राहते, या गोष्टीतून तुम्ही जात असाल. पण यात बदल होणार आहे, परिवर्तन घडू शकतं या महिन्यामध्ये, कारण बुधदेव त्या ठिकाणी येतील. त्यामुळे तुम्ही विचार करणार आहात, एखादी गोष्ट त्यांना सांगायची की नाही इथपर्यंत तुम्ही विचार नक्कीच करू शकता.
पण 21 तारखेनंतर या गोष्टीमध्ये लक्ष हे द्यायचं आहे की तुम्ही काम करताय, तुम्ही एखादा निर्णय घेताय, निर्णय देताय, त्यावेळेस नक्की सावधगिरी बाळगायची आहे, वाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, रागावरचं नियंत्रण सुटणार नाही याची प्रामुख्याने तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठीचे योग पाहूयात. विवाह योग पाहताना आपण सप्तम स्थानावरनं पाहतो, पण लग्न कुंडलीनुसार विवाह योग पाहिला तर तुम्हाला दिशा, अंतर, उंची या सगळ्या गोष्टी माहिती पडू शकतात. परंतु तुम्हाला राशी कुंडलीनुसार जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्हाला फक्त एवढं समजून घेता येऊ शकतं की गुरुदेवतेचं बळ तुम्हाला आहे का आणि या महिन्यात तुमचं विशिष्ट लग्नाचं जे कार्य आहे ते संपन्न होईल का. तर या दृष्टीने विचार केला तर 12व्या गुरुमध्ये कुठलंही कार्य घडताना थोडंसं मानसिक त्रास होणं, चिडचिड होणं, पैसा अतिरिक्त खर्च होणं या गोष्टी होतात. पण याला आपण उपासनेची जोड दिली तर नक्कीच याच्यावरती आपण नियंत्रण आणू शकतो. ती उपासना कोणती करायची व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानामध्ये शनिदेवतेची रास, शनिदेवतेची उपस्थिती याने विशिष्ट फायदा तुम्हाला या महिन्यात प्राप्त होणार आहे. तो म्हणजे तुम्हाला एखाद्या नोकरी संदर्भातलं काम आहे, ते काम होत नव्हतं, नोकरी प्राप्त होत नव्हती, मिळू शकते. या महिन्यात प्रयत्न जास्त करायचे आहेत. 12व्या गुरुमुळे नोकरी मिळण्यामध्ये थोडीशी दिरंगाई होते, परंतु शनिदेवतेची कृपा तुम्हाला प्राप्त नक्कीच होऊ शकते. तुम्ही प्रयत्न करणं आवश्यक आहे. ज्यांचा लोखंडा संदर्भातील व्यवसाय आहे, कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय आहे, त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती या संपूर्ण महिनाभर आहे. त्याचबरोबर ज्यांचं कला क्षेत्रातलं काम आहे किंवा विद्या ज्ञान दानाचं कार्य आहे, म्हणजे तुमचे क्लासेस असतील, तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती या महिन्यात आहे. आर्थिक लाभाचे योग उत्तम आहेत. थोडासा संघर्षाचा काळ होता, काही दिवसांपासून तुम्हाला राहुदेव तुमच्या दशमस्थानातनं गोचर करतायत 18 महिन्यांसाठी. 18 वर्षांनी ही स्थिती निर्माण झालेली आहे आणि ते तुम्हाला 18 मे पर्यंत साथ सोबत करतील कर्मातनं गोचर करून. पण राहुदेवांची ही जी स्थिती आहे ही तुम्हाला आत्मिक बळ देतीये, नवीन काहीतरी करण्याची जिज्ञासा निर्माण करून देतीये, आत्मविश्वास निर्माण करून देतीये. काही अंशी अपडाऊन तुमच्यामध्ये होतंय, पण काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुमचे कुठल्याही प्रकारचे क्लासेस असतील तर ते तिथे तुम्ही शिक्षक वृंद म्हणून काम करताय, तुमच्यासाठी उत्तम स्थिती घेऊन येण्यासाठी राहुदेवांची उपस्थिती फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नवीन नाविन्य काहीतरी घेऊन येण्याकडे तुमचा कल राहू शकतो या महिन्यामध्ये आणि त्यात तुम्ही यशस्वी सुद्धा होऊ शकता. कुठलीही गोष्ट बारकावे किंवा बारकाईने पाहणं आणि त्या गोष्टींमध्ये त्या गोष्टीचं खूप चिकित्सा करणं या गोष्टी थोड्याशा टाळायच्या आहेत तुम्हाला, नाहीतर मानसिक त्रास निर्माण होऊ शकतो. आर्थिक लाभाच्या बाबतीमध्ये हा संपूर्ण महिना उत्तम आहे. ज्यांचं कॉस्मेटिक संदर्भातलं काम आहे तर त्यांच्यासाठी मोठे लाभ प्राप्त करून देणारी ही स्थिती आहे. तुमचं ज्वेलरी शॉप असू दे, तुमच्यासाठी फार महत्त्वपूर्ण हा महिना आहे, त्यामध्ये लाभ प्राप्त करून घेण्यासाठी लक्ष द्या उपासनेकडे, म्हणजे तुम्हाला नक्कीच तो व्यवसाय वाढलेला दिसून येईल. 12व्या घराकडे जाऊयात. 12व्या स्थानामध्ये गुरुदेवतेची उपस्थिती आहे, त्या ठिकाणी शुक्रदेवतेची रास आहे. शुक्रदेव भाग्यातनं गोचर करतायत, म्हणजे सुवर्ण संधीचा योग. या महिन्यात खर्चावरचं थोडंसं नियंत्रण कमी जास्त होऊ शकतं, अतिरिक्त खर्च होऊ शकतो. ज्वेलरीसाठी, कपड्यांसाठी तुम्ही थोडासा खर्च करू शकता.
याचबरोबर पर्यटनाचे योग पण आहे, त्यामुळे पैसा खर्च होऊ शकतो प्रवासामध्ये. याबरोबरच 12व्या घरावरून आपण परदेशात जाण्याचे योग पाहतो, ते सुद्धा तुम्हाला उत्तम आहेत आणि त्यासाठी सुद्धा तुम्हाला खर्च नक्कीच या महिन्यात होणार आहे. उपासनेकडे जाऊयात. उपासनेमध्ये सगळ्यात पहिली उपासना म्हणजे तुम्हाला दत्त महाराजांची करायची आहे. का? कारण तुम्हाला गुरुदेवतेचं बळ नाही. सप्तम स्थानामध्ये गुरुदेवतेची रास आहे. गुरुदेव 12व्या स्थानात गोचर करताय, त्यामुळे जोडदारासोबत संघर्ष होतोय, भागीदारी पार्टनर सोबत संघर्ष होतोय, तो टाळायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला उपासना दत्त महाराजांची करणं आवश्यक आहे. याचबरोबर ज्यांना शिक्षण घ्यायचंय, शिक्षणातल्या अडचणी कमी करायच्या, तर या संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र वाचनात ठेवा. नक्कीच तुमचं शिक्षण उत्तम पूर्ण होईल आणि त्यातल्या अडचणी कमी होईल. आरोग्य सुधारायचं आहे, आरोग्याचे चढ उतार तुम्हाला दिसून येत आहे, तर त्यासाठी संपूर्ण महिनाभर नमःशिवाय मंत्राचा जप करा, तुम्हाला आरोग्य प्राप्त होईल. तर आज आपण मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण जानेवारी महिना कसा राहणार याची माहिती घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहे अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.